शांघाय सहकार्य परिषदेची स्थापना दहशतवाद, फुटीरतावाद आणि कट्टरपंथी संघटनांविरोधात एकत्रित कारवाई करण्याच्या उद्देशानं झाली होती असं सांगत परराष्ट्रमंत्री एस जयशंकर यांनी या संघटनेच्या परराष्ट्र मंत्र्यांच्या बैठकीत दहशतवादाचा मुद्दा अधोरेखित केला. चीनच्या तियानजिन इथं ही परिषद सुरू आहे. पहलगाम दहशतवादी हल्ल्याचा उल्लेख करत एससीओनं आपल्या उद्देशांशी प्रामाणिक राहत दहशतवादाविरोधात कठोर भूमिका घ्यावी असा आग्रही मुद्दा मांडला. अस्थिर जागतिक वातावरणात स्थैर्य आणण्याचं आव्हान या संघटनेपुढे आहे असं त्यांनी सांगितलं. त्यासाठी विविध क्षेत्रात सहकार्य करायला भारत तयार आहे. सर्व सदस्य देशांमधलं सहकार्य वाढवायचं असेल तर व्यापार, गुंतवणूक आणि परस्पर सहकार्य पुढची पायरी गाठायला हवी आणि या क्षेत्रात येणाऱ्या समस्यांवर मात करायला हवी असं ते म्हणाले. अफगाणिस्तानच्या जनतेच्या कल्याणासाठी एससीओनं काम करायला हवं असा मुद्दाही त्यांनी मांडला. त्याआधी जयशंकर यांनी आज बीजिंग इथं चीनचे राष्ट्राध्यक्ष शी जिनपिंग यांची भेट घेतली. दोन्ही देशातल्या द्विपक्षीय संबंधातल्या प्रगतीवर यावेळी चर्चा झाली. भारताची ऊर्जा क्षेत्राची मागणी.